ती घरकुल वाटपाची फाईल पंचायत समितीकडे पाठवली होती त्याच काय झालं माहित नाही ग्राम सुधार योजनेअंतर्गत गटारी बांधायची टेंडर मागवले होते त्याचं काय झालं कल्पना नाही रोजगार हमीच कुपन तरी येत का लोकांना वाटायचे बॉम्बलायत लोक जमला नाही काय बोल सोडे बाई तुम्ही लांब लांब सरकता असा या बाया मग खेटून उभा काय तुम्हाला <laughs> ओ साहेब स्त्री कर्मचाऱ्यांशी तुमचं वागणं काय बरोबर नाही मला वरिष्ठांकडे तक्रार करायला पाहिजे तसं नाही ग माय बाई या बाया माय म्हणलं मला मग काय म्हणू वागणारे आता माय म्हणलं मला आता इंग्रजीत बोलले तर मराठीत बघतो ना हे बघा आय एम सॉरी हा सॉरी म्हणजे मजाशी इंग्रजीतच बोलले आता माय म्हणजे माझी आईला माझी बाई हा कायच आवड भाऊ चला गपेजीला नाही माझ तस म्हणणं नव्हतं ए काही काय सांगायलाच रे त्यांना <laughs> काय रे वाघ मरे काय करू लागलास कायम पाच हा कोण सोड होते अर सदापी काम करीत जाना आता का? आता कोणाचं काम केलं ना सांगा की? ती प्रोसिडिंगची फाईल घेणार की तिथं चौपाट्या तर ना उठा की जरा जागेवर ना नाई नाही तर उजवी अंगाल बघा अरे कुठं खापदाडीत घालून ठेवते रे बरा आता स्टेपलर देता का साहेब अहो तिथे आहे की ड्रॉवर मध्ये कोणत्या ड्रॉवर मध्ये अहो बाजूला बघा ड्रॉवर मध्ये नाही मग त्वचा वापरा तू काय काम करतो रे बाबा म्हणजे इतकी वर्ष काम केलं ते गेलो कुठं पाणी आणता का साहेब अहो साहेब पाणी पाणी सारखं कशाला करताय अहो जास्त पाणी पिऊ नका तब्येत खराब होईल आईल्या जगा कुठे कर्मचारी बसला की यांना सण होत नाही नशीब बाबा मला पण कधी कर तुझ्यासारखाच कर्मचारी व्हावं असं वाटतं हो बॉम्बलायला काही कामच नसत नाही का जागा बसून फक्त है है है। बरे बाबा बरे बरं आता एक काम करशील का आता अजून काय तालुक्याला हे टपाल नेऊन देशील का बाबा नाही मी नाही जाणार नाही आणि मग शासनाचा पगार घेतो तेव्हा बरं मुडा असतो तुझा ओ साहेब पगाराचं नाव काढायचं नाही शिपाई असलो म्हणून काय झालं तुमचा भा देतो का पगार हे वाघ मार्या बा काढायचं काम नाही सांगून ठेवतो नाही तर द्या द्या धमकी द्या अहो दुसरं येतं काय तुम्हाला गुलामासारखी वागणूक देता तुम्ही आम्हाला बरोबर नाहीये अहो किती वर्षे अन्याय सण करायचं आम्ही माहिलं हे बरं आहे तुमचं तुम्हीच बुक लायचं तुम्हीच बॉम्ब लायचं येतो मी हे यार कुठं चालला आणि तालुक्याला कोण जाणार तुम्ही जावा की पगार नाही घेतो बाकी फर्स्ट क्लास आहे राम राम भाऊ साहेब राम राम आता ही खटारा गाडी बदला आणि नवीन घ्या की बदलूया की पांडुरंग हरी निघतो वहिनी बरोबर मग काय এই তো পান বনো পান বন তোমাকে ধৰা ব্যৱস্থিত বন একদম হাঁ Con thug la, con đây. Con thug la, con. Con, con. Đi cả người đụng पांडुरंग हरी अरे देवा या बाया मग खेटून उभा होती का तुम्हाला ओ साहेब स्त्री कर्मचाऱ्यांशी तुमचा वागणं काय बरोबर नाही मला वरिष्ठांकडे तक्रार करायला पाहिजे हॅलो कोण बोलतय नाही मी कस <laughs> भेट नाही बऱ्याच दिवसात नाही बऱ्याच दिवसात फोन नाही तुमचा ठेऊ का हुन? आता नाही नाही ुईमुगाची मला नाही माहिती दर तुमच तुम्ही पहा ना हा नाही नाही भुईमुगतलं कसं कळणार मला हा ठेवला रागावला बर ठेवतो काय चाललंय बनसोडे बाई तब्येत बरी आहे ना का आज स्त्री कर्मचाऱ्यांनी पुरुष कर्मचाऱ्याच्या खांदाला खांदा लावून काम करायचं ठरविलं का काय आज अस काय घडतंय बनसोडे बाई कळेल का मला असं रागवत जाऊन ये बनसोडे बाई पाणी ए तुला कुणी सांगितलं रे पाणी आणायला आता साहेब आणले तर घ्या ना अरे इतका मस्त सुसंवाद चालला होता बन सोडे बाईं बरोबर बऱ्याच दिवसानी ते बघितलं ना साहेब काय कायचा आहे मला नको पाणी आता साहेब आणले त्याच काय करू घे ओतून चल हा बाहेर चल